राज्य शासनाच्या अमृत संस्थेच्या अमृत दुर्गोत्सव दोन हजार पंचवीस या उपक्रमाला गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये स्थान मिळालं आहे. युनेस्को मान्यताप्राप्त बारा गडकिल्ल्यांच्या प्रतिकृतींबरोबर सेल्फी काढून दुर्गोत्सवाच्या अधिकृत संकेतस्थळावर अपलोड करण्याचं आवाहन महाराष्ट्र संशोधन, उन्नती आणि प्रशिक्षण प्रबोधिनी म्हणजेच अमृत महामंडळाच्या या उपक्रमाद्वारे करण्यात आलं होतं. यामध्ये महाराष्ट्राबरोबरच भारतातल्या इतर राज्यातल्या नागरिकांनी आणि इतर देशांमधल्या व्यक्तींनीही उत्स्फूर्त सहभाग घेतला. उपक्रमात सहभागी प्रत्येकाला मुख्यमंत्र्यांच्या स्वाक्षरीचं अभिनंदनपर पत्र देण्यात आलं. मानवी हातांनी तयार केलेल्या प्रतिकृतींचा सर्वात मोठा डिजिटल फोटो अल्बम या श्रेणीत हा विक्रम संस्थेच्या नावावर नोंदवला गेला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल या विक्रमाचं प्रमाणपत्र त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलं. महाराष्ट्राची दुर्गसंस्कृती हे आपल्या इतिहासाचं प्रतीक असून अमृत दुर्गोत्सव या उपक्रमाद्वारे नव्या पिढीला या ऐतिहासिक वारशाशी जोडण्याचं उल्लेखनीय कार्य अमृत संस्थेनं केलं आहे, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी अमृत संस्थेचं कौतुक केलं. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार, इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे आणि अमृतचे व्यवस्थापकीय संचालक विजय जोशी उपस्थित होते.